आज मी तुमच्यासाठी कैरीचं लोणचं ही रेसिपी घेऊन आली आहे. तर कैरीचं लोणचं तर बनवायला सोपंच आहे, पण त्याचा मसालाही कसा बनवायचा आणि तोही घरी, तर सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे कैरीच्या लोणच्याचा मसाला. तो मसाला तुम्ही बनवून स्टोअर करून ठेवू शकता आणि कोणत्याही लोणच्यामध्ये तो मसाला वापरू शकता. तर हे लोणच्याचा मसाला आणि कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. तर चला पाहूया कैरीचं लोणचं. तर त्यासाठी आपल्याला कैऱ्या लागणार आहे. तर मी थोड्या प्रमाणात दाखवते, तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर मग तुम्ही ह्या दुपटीने तुम्ही कैऱ्या घेऊ शकता आणि मसालाही वापरू शकता दुपटीने. तर मी कैऱ्या स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतल्या आहेत आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. शक्यतो बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे मुरायला सोपं जाईल. आणि एका बाउलमध्ये मी चाळणी ठेवून ते कैरीचे तुकडे त्यात घालून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी एक टीस्पून हळद घातली आहे आणि एक टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. ह्याप्रमाणे आपण सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. बघा, ह्याप्रमाणे कैरीला मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. टॉस करून घ्या, शक्यतो हाताचा वापर जास्त करू नका, कारण लोणचं वर्षभर टिकण्यासाठी किंवा सहा महिने तरी टिकण्यासाठी जास्त हाताचा वापर न केलेला बरा. त्यामुळे लोणचं आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा टॉस करूनच असं हलवायचं आहे. आणि आता मी सात आठ तास झाकण लावून असंच ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर ठेवलात तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते सुक सुकत ठेवलेलं किंवा चाळणीत ठेवलेलं लोणचं आता पाहून घेणार आहोत. तर हे याप्रमाणे सुकलेलं आहे आणि त्यातलं पाणी जे मीठ घातल्यामुळे जे पाणी सुटलं होतं ते ह्या बाउलमध्ये पडलेलं आहे. ह्याप्रमाणे चार पाच चमचे पाणी जमा झालेलं आहे. ते पाणी आपण आता फेकून देणार आहोत आणि आपल्याला कैऱ्या फक्त सुक्या कैऱ्या अशा घ्यायच्या आहेत. हे असं केल्यामुळे पाणी निथळून खाली पडतं आणि सुक्या कैऱ्या आपल्याला भेटतात. तर आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी मी गरम मसाला घेतला आहे, एक टेबलस्पून बडीशोप घेतले. चार कैऱ्यांसाठी हे साहित्य आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर दुपटीने तुम्ही घेऊ शकता. आणि दीड टेबलस्पून धने घेतले आहे, अर्धा टेबलस्पून मेथी दाणे घेतलेत, सात आठ काळी मिरी घेतले, चार लवंगा घेतल्या आहेत, दोन दालचिनी घेतले आणि खडे हिंग घेतलेत आणि तिखट लाल तिखट घेतले तीन टेबलस्पून, मीठ घेतले दोन टेबलस्पून आणि हळद घेतली एक टेबलस्पून आणि पाऊण वाटी मी तेल घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी गूळ घेतलं आहे आणि मोहरीच्या डाळी बाजारात भेटतात त्या मी अर्धी बाऊल घेतल्या, म्हणजे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. याप्रमाणे आपण सर्व साहित्य घ्यायचं आहे. याप्रमाणे मोहरीची डाळ भेटते बाजारात, ती तुम्ही रेडीमेड घेऊ शकता.
आता आपल्याला गरम मसाला एका पॅनवर ठेवून हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू स्लोच ठेवायची आहे आणि सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. फक्त हिंग आपल्याला त्याच्यात भाजायचं नाही आहे आणि हिंगाचे खडेच घ्यायचे, हिंगाची पावडर घ्यायची नाही आहे, कारण हिंगाच्या पावडरमध्ये भेसळ असू शकते, म्हणून आपल्याला खडे हिंगच घालायचं आहे. आणि टॉस करत किंवा असं चमच्याने हलवत आपल्याला तांबूस रंगावरती हा गरम मसाला व्यवस्थित भाजून काढायचा आहे. आणि आता आपण ते थंड करायला ठेवूया. याप्रमाणे भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये
आता त्याच पॅनमध्ये मोहरीच्या डाळी आपण भाजून घेणार आहोत. फक्त दहा सेकंद भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो करूनच भाजायचं आहे. आता त्या डाळी पण आपण थंड करत ठेवूया. आणि हे खडे मसाले आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि त्यामध्ये हिंगही टाकून घेणार आहे आणि आपल्याला असं भरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी मोहरीची डाळ टाकून घेणार आहोत आणि अर्धी आपण साईडला ठेवणार आहोत. आता ही पण मिक्सरला भरभरीत वाटून घेतलेली आहे. आणि आता मिक्सरला वाटून झाल्यानंतर आपल्याला लाल तिखट, हळद आणि मीठ त्यात घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे चमच्याच्या साहाय्यानेच तुम्ही मिक्स करून घ्या आणि डाळही त्यात टाकून घ्या उरलेली. आणि हे आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. असा तुम्ही मसाला तयार करून स्टोअर करू शकता आणि वेगवेगळ्या लोणच्या लोणचे तुम्ही ह्या मसाल्याद्वारे द्वारे बनवू शकता. तर आपण आता कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवते. तर हे सुकवलेलं आता चाळणीतलं जे सुकं कैरीचे तुकडे आहेत ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ते तुकड्यामध्ये हा पूर्ण मसाला आपण घालून घेणार आहोत. आता कै कैरीचे तुकडे व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गूळ आणि मसाला कोट करून घ्यायचा आहे. गूळ जरूर टाका त्याच्यामध्ये, कारण आपल्याला आंबट तिखट गोड अशी लोणच्याची चव खूप छान लागते या लोणच्यामध्ये. तर हा कडकडीत गरम केलेलं तेल मी अर्धी बाऊल घेतलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. कडकडीत गरम केलेलं तेल आपण थंड करूनच टाकायचं आहे, गरम तेल टाकायचं नाही आहे. थंड केल्यानंतर म्हणजे एक दीड तासानंतर बोटाला स्पर्श करून बघायचं तेलाचा, थंड वाटत असेल तेव्हाच आपण टाकायचं आहे. आणि आता आपण काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत, प्लॅस्टिकच्या बरणीत आपण हे लोणचं भरून घेत आहोत. आणि उरलेलं तेल पण परत मी कडकडीत गरम करून थंड झाल्यावरती बरणीमध्ये वरच्या साईडला टाकून घेणार आहे. असं हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. असं हे रसरशीत लोणचं मसाल्यासहित मी तुम्हाला ही व्हिडिओ दाखवली आहे, तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.